संपत्ती कमवायची म्हणजे काय? आपल्या डोक्यात येतं रिटर्न्स, जास्तीत जास्त रिटर्न्स मिळवणं. पण थांबा, खरं रहस्य हे नाहीये. खरं रहस्य आहे नुकसानीला समजून घेणं. हो, लॉस. चला तर मग संपत्ती कमवण्याचा हा उलटा मार्ग आज समजून घेऊया.
हे बघा, जे लोक खऱ्या अर्थाने वेल्थ बिल्डर्स आहेत ना, ते रिटर्न्सच्या मागे धावत नाहीत, अजिबात नाही. ते तर लक्ष ठेवतात नुकसानीवर, लॉस अवेअरनेस. विचित्र वाटते ना ऐकायला, पण श्रीमंतीचा पाया हाच आहे. तर मग ही अशी कुठली नुकसानं आहेत जी आपल्याला श्रीमंत होण्यापासून थांबवतात? किती असतील? एक, दोन? नाही, तब्बल नऊ. हो, नऊ प्रकारचे लॉस आहेत जे एकदा का आपण समजून घेतले की संपत्तीचा मार्ग एकदम क्लिअर होऊन जातो. या नऊ लॉसेसना आहे ना, एका गळक्या बादलीसारखं समजा. आपण वरून कितीही पाणी म्हणजे पैसे ओतत राहिलो, पण खालून ते हळूहळू गळतच राहतं आणि हे आपल्या कंपाऊंडिंगला आतून पोखरून काढतं. ही गळती एकदाच होत नाही, ती सतत हळूवारपणे आपली संपत्ती संपवत असते.
मग जास्त वेळ न घालवता थेट मुद्द्यावर येऊया. कोणती आहेत ही नऊ अपेक्षित नुकसानं? चला, एक एक करून बघूया.
सगळ्यात आधी आपण बोलूया डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट लॉसेसबद्दल, म्हणजे अशी नुकसानं जी आपल्याला सरळ सरळ डोळ्यांना दिसतात.
यातलं पहिलं आहे Actual Loss. म्हणजे काय? सोपं आहे. आपण शंभर रुपयांना एखादी गोष्ट घेतली आणि तिची किंमत ऐंशी रुपये झाली. झालं नुकसान. हे आपल्याला पोर्टफोलिओमध्ये लाल रंगात स्पष्ट दिसतं. त्रास होतो, पण ठीक आहे, यातून सावरता येतं. आता येतो दुसरा जरा ट्रिकी लॉस, Opportunity Loss, म्हणजे संधीचं नुकसान. गंमत बघा, इथे आपण पैसे कमवतोय, आपला पोर्टफोलिओ हिरवा आहे, समजा दहा टक्के रिटर्न्स मिळाले, पण त्याचवेळी बेंचमार्कने किंवा दुसऱ्या एका चांगल्या असेटने पंचवीस टक्के रिटर्न्स दिले. मग काय? आपण पैसे कमवूनही खरं तर संधी गमावली आणि हे नुकसान कुठे ट्रॅकच होत नाही.
आणि तिसरं, हे तर आपल्या सगळ्यांचं आवडतं, Behavioural Loss, म्हणजे फोमो. अरे तो स्टॉक वाढतोय, मी मागे राहीन. अरे ती स्कीम भारी आहे, मित्राने सांगितलंय. अशा कुठल्या तरी हाईपमुळे किंवा कोणाच्या तरी सल्ल्याने आपण गुंतवणूक करतो. म्हणजे काय, आपण नुकसानीची ॲडव्हान्स बुकिंगच करून टाकतो. हे आपण स्वतःच्या हाताने केलेलं नुकसान आहे.
ओके, तर हे झाले दिसणारे लॉसेस. आता आपण अशा लॉसेसबद्दल बोलूया जे दिसत नाहीत. हे आहेत स्लो पॉइझन्स, हळवारपणे आपली संपत्ती खाणारे अदृश्य किलर. यातलं पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं Inflation Loss, म्हणजे महागाई. समजा आपल्या गुंतवणुकीने सहा टक्के परतावा दिला, आपण खुश, पण महागाईत सात टक्के आहे. मग काय झालं? आपण कागदावर श्रीमंत झालो, पण प्रत्यक्षात आपली खरेदीची ताकद कमी झाली. म्हणजे आपण पुढे नाही, मागे गेलो. जर आपले रिटर्न्स महागाईला बीट करू शकत नसतील, तर आपण संपत्ती नाही, फक्त आकडे वाढवत आहोत.
पुढचा अदृश्य शत्रू आहे लिक्विडिटी लॉस. म्हणजे काय, तर आपले पैसे अशा ठिकाणी अडकून पडतात जिथून ते वेळेवर बाहेर काढता येत नाहीत. उदाहरणार्थ रिअल इस्टेट किंवा असे फंड्स ज्यात लॉक इन पिरियड असतो.
आणि मग काय होतं? आपलेच पैसे आपले कैदी बनतात. समोर एखादी सोन्यासारखी संधी येते, पण आपण काहीच करू शकत नाही. का? कारण आपलं कॅपिटल दुसऱ्याच कुठल्या तरी तुरुंगात बंद आहे.
आणि आता बोलूया टॅक्स ड्रॅगबद्दल. शॉर्ट टर्म गेन्सवरचा टॅक्स, चुकीच्या प्रॉडक्टमुळे लागणारा टॅक्स किंवा उगाचच विकल्यामुळे लागणारा टॅक्स, हे सगळं आपल्या कंपाऊंडिंग मशीनमधलं तेल काढून घेण्यासारखं आहे. विचार करा, प्रत्येक वेळी आपण जो टॅक्स भरतो तो पैसा आपल्या कंपाऊंडिंगच्या शर्यतीतून कायमचा बाहेर जातो. हे सुद्धा एक स्लो पॉयझनच आहे.
आता हा आकडा बघा, फक्त एक टक्का. काय वाटतं, एकदम किरकोळ नाही का? पण थांबा, हा एक टक्का किती मोठा धमाका करू शकतो ते आता पुढच्या स्लाइडवर कळेल.
हे वाक्य नीट वाचा आणि मनात कोरून ठेवा: कॉस्ट्स कंपाऊंड अगेन्स्ट you. म्हणजे खर्चसुद्धा आपल्या विरोधात त्याच ताकदीने कंपाऊंड होतात ज्या ताकदीने रिटर्न्स आपल्यासाठी कंपाऊंड होतात. याचा अर्थ काय? वीस पंचवीस वर्षात तो जो मगाशी आपण बघितलेला फक्त एक टक्का जास्त खर्च आहे ना, तो आपल्या फायनल कॉर्पसमधून लाखो रुपये गायब करू शकतो, लाखो.
ओके, आत्तापर्यंत आपण जे बघितलं ते महत्त्वाचं होतंच, पण आता आपण शेवटच्या आणि सगळ्यात सगळ्यात विनाशकारी प्रकारच्या लॉसेसकडे आलो आहोत. हे आहेत परमनंट डिस्ट्रॉयर्स, म्हणजे अशी नुकसानं ज्यातून सावरणं जवळजवळ अशक्य आहे.
यातलं पहिलं, वेळेचं नुकसान, टाइम लॉस. हा चार्ट बघा, सगळं काही स्पष्ट होईल. जे आज गुंतवणूक सुरू करतात त्यांना एका ठराविक ध्येयासाठी किती कमी रक्कम लागते आणि जे फक्त फक्त पाच वर्ष उशीर करतात त्यांना तेच ध्येय गाठण्यासाठी जवळजवळ दुप्पट पैसे गुंतवावे लागतात. पाच वर्षांची किंमत, दुप्पट मेहनत.
आणि म्हणूनच टाइम लॉस हा फायनल आहे. तो कधीही भरून काढता येत नाही. कोणतीही स्ट्रॅटेजी, कोणताही फंड, काहीही तुम्हाला गेलेली वेळ परत देऊ शकत नाही. संपला तो विषय. आणि आता येतो नववा आणि शेवटचा लॉस, रिस्क मॅनेजमेंट लॉस. याला म्हणता येईल सायलेंट लँडमाइन, म्हणजे एक अशी स्फोटक वस्तू जी जमिनीखाली शांतपणे दडलेली असते. ती दिसत नाही जोपर्यंत आपला पाय त्यावर पडत नाही आणि सगळं उद्ध्वस्त होत नाही.
आणि हा स्फोट कधी होतो? जेव्हा आपण संरक्षणाकडे, प्रोटेक्शनकडे दुर्लक्ष करतो. म्हणजे म्हणजे लाईफ किंवा हेल्थ इन्शुरन्स नसणं, इमर्जन्सी फंड तयार न करणं, चुकीचा असेट अलोकेशन किंवा कोणतंच लायबिलिटी प्रोटेक्शन नसणं. यापैकी फक्त एक चूक, फक्त एक, आपल्या वीस वर्षांच्या मेहनतीवर पाणी फेरू शकते एकाच झटक्यात. तर मग बॉटम लाईन काय आहे? लक्षात ठेवा, आपण एका चुकीच्या स्टॉकमधून, एका वाईट गुंतवणुकीतून सावरू शकतो. लॉस होईल, पण आपण परत उभे राहू शकतो. पण जर एखादी मोठी रिस्क, जी आपण कव्हरच केली नाही, ती समोर आली, तर त्यातून सावरणं जवळजवळ अशक्य असतं. आणि खरं सांगायचं तर बहुतेक लोकांची संपत्ती अचानक आणि कायमची याच कारणामुळे नष्ट होते.
तर मग ह्या सगळ्या चर्चेचा सार काय? वेल्थ बिल्डिंग म्हणजे फक्त रिटर्न्सच्या मागे धावणं नाही, तर एक सिस्टम तयार करणं आहे, एक कंट्रोल केलेला प्रोसेस. स्टेप वन, ह्या नऊ लॉसेसना मास्टर करा, त्यांना ओळखा. स्टेप टू, जे टाळता येण्यासारखे फेल्युअर्स आहेत त्यांना आधीच दूर करा. आणि स्टेप थ्री, स्वतःसाठी एक नियंत्रित, सुरक्षित संपत्ती निर्माण करण्याची सिस्टम बनवा.
तर मग जाता जाता स्वतःला एकच प्रश्न विचारा: आपण खरोखर संपत्ती निर्माण करत आहोत की फक्त आपल्याच गळक्या बादलीत अजून पाणी ओतत बसलो आहोत?